नगरपरिषद दर्यापूरमध्ये आज फॉर्म भरण्याचा शेवटला दिवस होता आणि या शेवटल्या दिवशी सर्व पक्षांच्या नेत्यांनी आपलं शक्ती प्रदर्शन करण्याचे प्रयत्न केले, पण प्रामुख्याने लक्ष आकर्षित करणारं, वेधून घेणाऱ्या रॅल्या फक्त तीनच निघाल्या. सर्वात मोठी रॅली निघाली ती बी जे पीचे प्रकाश पाटील भारसाकळे यांची, त्यानंतर सुधाकर पाटील भारसाकळे काँग्रेसची आणि तिसरी जी रॅली निघाली ती निघाली शिंदे सेनेचे प्रदीप मले यांची. ज्या तीन पक्षांनी रॅली काढल्या याच्या व्यतिरिक्त बाकीच्या पक्षांनीसुद्धा तिथे नगराध्यक्ष किंवा नगरसेवकाचे फॉर्म भरले, पण त्यांनी शक्ती प्रदर्शन करण्याचे का टाळले हा एक संशोधनाचा विषय दर्यापूरमध्ये चर्चेला जात आहे. शेवटचा दिवस असल्यामुळे प्रत्येक पक्षांनी फॉर्म भरले. त्यामध्ये Rashtrawadi Sharadchandra Pawar, M I M, Vanchit Bahujan Aghadi, Shivsena Uddhav Balasaheb Thackeray आणि अपक्षांनीसुद्धा फॉर्म भरले होते. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामन जगदीश बारडे.